घटनेनंतर दोन दिवसानंतर गुन्हा नोंद झाला, काय सांगत?
आता चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनानं सहकार्य चांगले केलेलं आहे मला. आज अ, साहेबांना गुन्हा नोंद करून घेतलेला आहे, चांगला गंभीर्याचा गुन्हा दाखल केलेला आहे, चांगला मोठा गुन्हा लावलेला आहे. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाचे धन्यवाद आणि त्यांनी चांगली साथ दिल्यामुळं त्यांचे धन्यवाद. पोलीस प्रशासनानं आज चांगली साथ दिलेली आहे आपल्याला.
आरोपी सीसीटीव्ही दिसत आहेत काय वगैरे, तपासणी वगैरे काय झाली?
म्हणजे येताना जेव्हा येताना दिसतात, आता तपासणी करत्यान दिसतात, पण त्यांचे चेहरे ओळखतो मी, त्यात काय नाही. म्हणजे आलेली जे आहेत ते आहे आपल्यापाशी थोडे.
स्टंट करताय म्हणून आरोप होत होता. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात तुमचे व्हिडिओ वेगवेगळ्या अं, हे देऊन व्हायरल करण्यात आले, काय सांगाल?
टर्न कोण करत नाही, हातपाय तुटूस तर टर्न नसतो, हातपाय घालूनचा टर्न नसतो. आता माझे हात गेलेले आहेत, ही टर्न कोण करत नसतं. टर्न कशा पाय करायचं?
आपण आपण बंदुकीसाठी हा प्रकार घडवला आहे असं सांगण्यात येत आहे, प्रतिक्रिया उमटत आहेत, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अहो, बंदुकी जसं काय सवाल येतच नाही. आता मला काय करायचं आणि ते कोणाला माहिती आहे काय करावं लागतं बंदुकीसाठी? मी अनपढ माणूस, अंगठा छाप, मला काय जरूरत आहे कशाची? काय म्हणतात, कशाला काय द्यायचं हे पाहिजे तरी की माहिती मला. आज शिक्षणाचा भाग बी लागतो ना त्याला थोडा तरी काहीतरी.
धमकीचा फोन आला होता यावर.
या अगोदर पंधरा दिवसाखाली आलं होतं ती, त्याच्यानंतर ही दहा दिवसानंतर लगे वारघात झालेली आहे.
मग ज्यावेळेस तुम्हाला धमकीचा फोन आला होता त्यावेळेस आपण पोलीस स्टेशनला कळवलं होतं का मला धमकीचा फोन आला?
केलेली आहे ना, आपण एन सी दाखल केलेली आहे त्या दिवशी.
ठीक आहे, मग आता नेमकं तुमची मागणी काय आहे आणि काय व्हायला पाहिजे, पोलिसांनी काय केलेलं आहे सध्या?
आता पोलिसांना आज एफ आर वगैरे घेऊन चांगली गोष्ट आहे. आता इथून तपास करत्यान, फास्ट तपास करू म्हणले, न्याय चांगला देऊ म्हणले. त्याच्यामुळं आपण पोलीस प्रशासन आपल्या संकट आहे आणि चांगली आपल्याला पोलीस प्रशासनानं आपल्याला चांगली साथ दिलेली आहे आज.
धमकीचा फोन आला होता त्यावेळेनंतर जर कारवाई झाली असती तर आज ही घटना घडली असती का? काय म्हणणं आहे?
तेव्हा केली म्हणले कारवाई, पण आता ते आपल्याला माहिती ना पुढलं, आपण धंद्यातले माणसं, आपण थोडी एकदा गेलो की जात ना. तरी चांगली तेव्हा बी केली ती म्हणले कारवाई, आणि आता बी चांगली साथ आहे म्हणायचं, म्हणजे पोलीस स्टेशनची साथ चालू आहे आपल्याला.
ठीक आहे, आता श्रावण महिना सुरू आहे, आता पुढील एक महिना आपला हॉटेल कशा पद्धतीने चालू असणार आहे आणि काय प्रोसेस असणार आहे?
आता उद्यापासून आपण वेज थाळी चालू करणार आहोत. का आपण तर हॉटेलवर दोन तीन दिवस नसतान, दवाखान्यात जाऊन येणार आहे मी सध्याला. माझ्या हातापाय चांगल्या दवाखान्यात दावा लागणार आहे, कारण की हात इथून अं, ग गरम आहे आणि इथून गार पडलेला आहे आणि ह्या इथली नस जी आहे ती फुगलेली आहे आणि अंगाला जे मुक्का मार लागला होता ते आत्ता जाणवायला लागला आहे चांगला. त्याच्यामुळे दवाखाना चांगला बघायला लागणार आहे, नाहीतर एकदा हात बाद झाला की संपलंच.